नमस्कार, KalaKattaमध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. झी मराठी वाहिनी एक नवी मालिका आपल्या भेटीला घेऊन येत आहे, लक्ष्मी निवास. आणि त्याच निमित्त माझ्यासोबत आहे दोन खास कलाकार, निखिल आणि मीनाक्षी. खूप खूप स्वागत आहे. कसे आहात?
एकदम मस्त.
आम्ही एकदम मस्त. तुम्ही कसे आहात?
आम्ही पण एकदम मस्त आहोत. आणि मालिकेचे प्रोमो बरेच दिवस सोशल मीडियावर सुरू आहेत आणि एक एक कलाकार असे काय म्हणू आपण पोटडीतून बाहेर येत आहेत खरं तर. आणि तुम्ही आज
अजून बरेच यायचे बाकी आहेत.
हो.
अजून आत्ता फक्त तुम्ही वरती जे काय होते ते बघितले आहेत. अजून बरेच कलाकार आतमध्ये आहेत पोतडीमध्ये.
या खिचडीमध्ये अजून बराच एक बरेच काजू, बदाम अजून असं सगळं निघणार आहे.
ते सगळे हां, बरेच ड्रायफ्रुट्स आहेत अजून.
पण काय सांगाल, कशी आली ही मालिका तुमच्याकडे, ही भूमिका कशी आली?
मी अबोलीमधनं ब्रेक घेतल्यानंतर बरेच दिवस घरीच होते, म्हणजे ठरवून ब्रेक घेतला होता आणि असं होतं की करूया एक काहीतरी छान आल्यावर करूया. सो मी लकीली मला पहिल्यांदाच ही सिरियल विचारल्या गेली आणि मला असं झालं की नाही, हा काहीतरी वेगळा प्रयोग आहे. सुरुवातीला कन्फ्युजन होतं सिरियलमध्ये की एवढे आर्टिस्ट आहे आणि कसं वर्कआउट होणार आहे वगैरे, पण एकदा नरेशन ऐकलं मी कॅरेक्टरचं आणि मला असं जाणवलं की नाही, ह्या कॅरेक्टरमध्ये वेगळं मी काहीतरी करू शकते. आतापर्यंतचे बरेचसे ग्रे शेडचे कॅरेक्टर मी ट्राय केले होते आणि आत्ता हे पॉझिटिव्ह कॅरेक्टर आहे. सो मला गंमत वाटली त्यामध्ये ॲक्टर म्हणून, म्हटलं करूया हा प्रोजेक्ट. आणि एवढे सगळी स्टारकास्ट आहे, सगळे एवढे चांगले आर्टिस्ट आहेत, को आर्टिस्ट एवढे चांगले आहेत. सो हे तर नंतर कळलं, पण आत्ता तर असं वाटतं की नाही, बरंच केलं मी, डिसिजन करेक्ट आहे आणि मज्जा येते मला खूप.
डिसिजन करेक्ट होतं.
आणि निखिल, घरी लक्ष्मी आली आहे आणि लक्ष्मी आल्या आल्या मालिका मिळाली असं काही आहे का लक्ष्मी?
म्हणजे तसं सांगायला काय हरकत नाही, कारण म्हणजे तिचा पायगुणच चांगला आहे. म्हणजे आमचं लग्न झालं आणि त्याच्यानंतर ही मालिका शूटिंग सुरू झालं. बाकी काय म्हणजे त्याच्यात बोलणी आणि ही गोष्टी आधीपासून चालू होत्या. आणि बराच काळ मी गेल्या एक वर्षभरात मालिका म्हणून मालिकेमध्ये काम नव्हतं केलं आणि जे काही काम येत होतं ते सतत आत्तापर्यंतच्या केलेल्या निगेटिव्ह शेड्स सारखं येत होतं. ऑब्व्हियसली त्या करायला मला खूप आवडतं, पण ही म्हणजे हे जे कॅरेक्टर आहे हे त्याच्यापेक्षा वेगळं आहे. म्हणजे सतत कोणाची तरी खुन्नस करणारं नाही आहे, कोणाला तरी त्रास देणारं नाही आहे. पण या कॅरेक्टरमुळे बाकीच्या लोकांना त्रास हा मानसिक त्रास हा होतो, तसा त्रास देणारा हा आहे, पण हा त्रास वेगळा आहे. हा या जनमानसात असलेल्या माणसांपैकी जी माणसं जशी वागतात एकमेकांबरोबर तसा वागतो, ज्याच्यामुळे कदाचित त्या माणसांना कळत नसेल, अरे आपण असे वागतो पण असं असं या लोकांना त्रास होतो. कदाचित त्या माणसांना कळेल पुढे गेल्यानंतर, त्यांनी हे बघितल्यानंतर.
आणि ही मालिका एकत्र कुटुंब पद्धत सांगते प्रेक्षकांना, त्यामुळे प्रेक्षक खूप जास्त रिलेटसुद्धा करणार आहे. पण तुम्ही काय सांगाल, तुमचं एक साधारण मत काय एक व्यक्ती म्हणून की एकत्र कुटुंब पद्धत चांगली आहे की नाही, आपण इंडिव्हिज्युअल इंडिव्हिज्युअल राहू, असं काय वाटतं?
नाही, ऑफकोर्स एकत्र कुटुंब. माझं कुटुंब तर ऑलरेडी खूप मोठं आहे. 5 बहिणी, 2 भाऊ आणि काका काकू आत्या, खूप मोठं कुटुंब आहे. एक गाव होईल एवढं माझं कुटुंब आहे खरं तर. पण खूप मज्जा असते, खूप धमाल असते एकत्र कुटुंबात. आणि काही तोटे वाटू शकतात काही जणांना, मला अजिबात वाटत नाही, पण मजा असते एकत्र कुटुंबात.
थोडे रुसवे फुगवे असतात, थोड्या तक्रारी असतात, पण ठीक आहे, ते वर्थ it आहे. तर या सगळ्या जगामध्ये आपण जसे फ्रेंड्स आणि नाईट आऊट आणि हे सगळं शोधत असतो, तर एकत्र कुटुंब पद्धतीत हे तुम्हाला सगळं अनुभवायला मिळतं. खूप मज्जा येते. सगळ्या वेगवेगळ्या पद्धतीची माणसं असतात, स्वभाव वेगवेगळे असतात, सगळ्यांशी डील करता आलं तर यापेक्षा हॅपीएस्ट प्लेस कुठेच नाही आहे जगात. सो एकत्र कुटुंब पद्धती मजेशीर असते.
आणि निखिल, मी पुन्हा, तू म्हणशील तू माझा सारखा लग्नाचा विषय काढतेस, पण लग्न झालंय त्यामुळे आत्ता काही मत चेंज झालंय का फॅमिलीबद्दल, असं काही झालंय?
नाही, म्हणजे एकत्र कुटुंब पद्धतीबद्दल नाही, असं काही चेंज झालेलं नाही आहे. माझं मत असं आहे की जनरली प्रत्येक माणसाचं दुरून डोंगर साजरे असतं. म्हणजे जे एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये राहतात त्यांना विभक्त कुटुंब पद्धतीचं अट्रॅक्शन असतं, जे विभक्त कुटुंब पद्धतीमध्ये राहतात त्यांना एकत्र कुटुंब पद्धतीचं अट्रॅक्शन असतं, कारण त्याचे प्रोज अँड कॉन्स आहेत. जास्तीत जास्त आपण विभक्त राहताना आपल्याला काही सपोर्ट्सची गरज असते, ते आपण एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये बघतो. आणि जे एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये राहतात त्यांना आपल्याला काही स्पेसची गरज असते, ते विभक्त कुटुंब पद्धतीमध्ये मिळते. त्यामुळे याचं जे कॉम्बिनेशन आहे हे जर का कुठे मिळालं तर ते चांगलं बेस्ट राहू शकतं कुठल्याही माणसांसाठी. माझं विचारशील तर मी तसा एकत्र आणि विभक्त अशा दोन्ही पद्धतीमध्ये राहतो. म्हणजे माझे आईवडील इथे दादर जवळ राहतात आणि मी सध्या लग्न झाल्यानंतर गोरेगावमध्ये राहतो. आता एक काही काळानंतर ते परत येतील तिथे, परत आम्ही एकत्र राहू. त्या त्या उपर माझं जे म्हणजे माझे काका, माझे चुलत काका ह्यांचं आमचं जे कुटुंब आहे ते आमच्या गावी तसं मोठ्या घरात ते आहेच आणि ते आम्ही दरवर्षी तशा प्रकारे तिथे जाऊन भेट देऊन तिकडचे काही जबाबदाऱ्या आहेत त्या पार पाडून हे सगळं करतच असतो. आणि अशाच पद्धतीने आपण आपलं आयुष्य व्यतीत केलं पाहिजे.
येस, नक्कीच. आणि मालिकेमध्ये सगळे कुटुंब, संपूर्ण कुटुंब एकत्र दिसतंय, पण सेटवर सगळ्यांशी कशी गट्टी जमली आहेत आणि कोण नवीन भेटलंय किंवा कोण जुनीच मित्र या सेटवर भेटले, असं काही झालंय?
म्हणजे बरेच जुने माणसांबरोबर मी पुन्हा एकदा काम करतोय. म्हणजे टेक्निशियन्स म्हणा किंवा हर्षदाताईबरोबर मी पुन्हा एकदा काम करतोय, तुषारदादांबरोबर मी पहिल्यांदाच काम करतोय, बाकी का मीनाक्षीबरोबर मी पहिल्यांदाच काम करतोय, व्यंकी, हरीश यांच्या सगळ्यांबरोबर. पण असं काही हे नाही आहे की आम्ही पहिल्यांदाच काम करतोय, असा कुठेही दुजाभाव नाही आहे. म्हणजे ही गट्टी आणि भट्टी एवढी छान जमत चालली आहे की याचं तुम्हाला या लक्ष्मी निवास या मालिकेमध्ये रिपरकेशन्स नक्की दिसतील.
येस, माझ्यासाठी पण हा खूप छान अनुभव आहे, कारण या सगळ्यांसोबतच मी पहिल्यांदा काम करते. सो ती एक एक्साइटमेंट आहे. हर्षदाताई आहे, हा आहे किंवा अक्षय आहे, हिला जान्हवी म्हणजे आपली दिव्या आहे, तिला मी स्टारवर आम्ही भेटलोय, पण काम एकत्र कधी केलं नाही. सो ते असं कधी वाटलंच नाही की आम्ही वेगवेगळे आहोत. भेटल्यापासून असं वाटतं की नाही, आपण खूप दिवसांपासून ओळखतोय. मज्जा सुरू असते ऑफ स्क्रीन आणि तीच ऑन स्क्रीन तुम्हाला दिसेलच.
येस, नक्कीच. आणि हीच मज्जा, हेच कुटुंब पाहण्यासाठी आम्ही खूप उत्सुक आहोत आणि आता मालिका सुरू होते, त्यामुळे आम्ही येऊ पुन्हा पुन्हा सेटवर भेटायला.
तुमचं सतत स्वागत आहे. आणि हे कुठलं आहे?
कला.
कलाकट्टाच्या प्रत्येक प्रेक्षकांना आम्ही आवाहन करतो की वीणा आणि संतोष 23 डिसेंबरपासून रोज संध्याकाळी 8 ते 9 वाजता तुम्हाला भेटायला येणार आहेत लक्ष्मी निवास या मालिकेतून, फक्त आणि फक्त झी मराठीवर.
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
Thank you.